आदिवासी हॉस्टेल नवीन घुलेवाडी. कालपासून आम्ही इथे आंदोलन बसलो. आमच्या आंदोलनाचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा की इथे नवीन नवीन वसतिगृहाची निर्मिती करावी. आमच्या भागातून किंवा आमच्या आदिवासी लोकांचे मुलं आहेत ना, ते प्रत्येक वर्षी इथे 200 फॉर्म भरतात. 200 इथे ॲडमिशन किती जणांचं होतं? 100 मुलांचं ॲडमिशन होतं. बाकी 100 जण काय करतात? आमच्या भागातल्या लोकांची इतकी आर्थिक परिस्थिती नाही का ते इथे रूम घेऊन राहतील किंवा ते आपले मुलांसाठी ते रूम घेऊन सुविधा करतील, त्यांना शिकवतील, त्यांची परिस्थिती. आम्ही त्यासाठी प्रत्येक वर्षी लढतोय. पण इथे काय होतंय, प्रत्येक वर्षी असं आम्हाला एकाने डावललं जाते. तर विषय असं आहे का आमची मुलं काय करतात, मग आर्थिक परिस्थिती नसल्या कारणाने मग घरच्यांना बोलणार का माझा नंबर नाही लागला, मग घरचे बोलणार मग काय करतो, जा तुझं ॲडमिशन रद्द कर. मग ते मुलं काय करतात, शिक्षणापासून ते मुलं वंचित राहतात आणि ते घरी जातात. मग ते असं होतं आहे का त्यांनी 12वीचं शिक्षण त्यांचं बंद होऊन जातं आहे तिथेच. मग त्यामुळे का नाही आम्ही त्यासाठी इथे आंदोलन केले, पण आम्हाला कोणत्या सकारात्मक इथे ते अधिकाऱ्यांकडून काही सांगण्यात नाही आलं, काही नाही. आम्हाला डावलले जाते. कालच संध्याकाळी इथे 2 मुलं ॲडमिट झालेली, पण तरी अजून कोणत्याच भूमिका नाही. प्रकल्प अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं, ते आम्हाला आरे रावीची भाषा करून राहिले. ते इथे कोणी लक्ष देऊन राहिले. इथे मुलांना जर काही झालं किंवा काय झालं तर आम्ही प्रत्येक प्रकल्प अधिकाऱ्याचा आणि ATCचा दरवाजा ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही वारंवार सूचना करूनही, निवेदनं देऊनही आमच्या मागण्यांकडे कोणतंही लक्ष दिले जात नाही. मुलांकडे कोणत्याही गोष्टीच्या सकारात्मक भावना दाखवल्या जात नाही. त्यामुळे आम्ही कालपासून अन्नत्याग उपोषण पुकारले आहे. मुलांची तब्येत खालावली आहे तरी कोणीही त्याच्याकडे लक्ष देत नाही. आमच्या मागण्या रास्त आहेत तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले जात आहे. आम्ही विद्यार्थ्यांच्या वसतिगृहातील प्रवेशासाठी भांडतोय, पण आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही नवीन वसतिगृहाची मागणी केलेली आहे. दोन इमारती वसतिगृहाच्या, त्याच्यानंतर प्रवेश क्षमता वाढ, अशा विविध मागण्या आहेत, पण आमच्याकडे लक्ष दिलं गेलेलं नाही. अधिकारी येत आहे, मुलांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत आहे आणि निघून जात आहे, पण कोणतीही सकारात्मक कृती त्या संदर्भात घेतली गेलेली नाही. त्यामुळे हे आंदोलन असेच चालू राहील. विद्यार्थ्यांची प्रकृती खालावत आहे, याच्याकडे लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या सोडवावे.